हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे व विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहर यांच्या वतीने दहीहंडी उत्सव 2024 चे आयोजन करण्यात आले आहे. त्याचा असंख्य नागरिकांनी लाभ घ्यावा. वेळ गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता. स्थळ महात्मा गांधी पुतळा, इचलकरंजी. आयोजक रवी गोंदकर, इचलकरंजी शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, सचिव नितीन कटके, सहसचिव अर्जुन माळी. लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकार बांधवांवर आज तारदाळ ग्रामपंचायतीच्या गावसभेत ग्रामसेवकाकडून दमदाटी झाल्याने सभेत उपस्थित ग्रामस्थ आणि ग्रामसेवक यांच्यात चांगलीच वादावादी झाली. अखेर संतप्त ग्रामस्थांनी ग्रामसेवकाचा जाहीर निषेध करून तसा ठराव ग्रामसभेत संमत केला. तारदाळ ग्रामपंचायत येथे मंगळवारी 27 ऑगस्ट रोजी गावसभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ पल्लवी पवार होत्या. यावेळी विषय वाचन भाऊसो चौगुले यांनी केले. या गावसभेमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत योजनेचे झालेल्या अर्धवट कामांबाबत संबंधित जीवन प्राधिकरणाचे अधिकारी यांना ग्रामस्थांनी धारेवर धरले. यावेळी संबंधित अधिकारी यांना सदर योजनेच्या अर्धवट कामांबाबतचे समर्पक उत्तर देता न आल्याने ग्रामसभेत एकच गदारोळ उडाला. तसेच ग्रामपंचायतीचे असणारे सर्व गाळे भाडेवाढ करून लिलाव तत्वावर देण्याचा एकमताने ठराव मंजूर करण्यात आला. ग्रामसेवकांनी पत्रकारांना उद्धट उत्तरे देत दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामसेवकाचा जाहीर निषेध करून तसा ठराव संमत केला. तसेच मयत निधी 1000 ऐवजी 2000 करण्याचा ठराव करण्यात आला. दत्त मंदिर परिसरात असणाऱ्या मोकळ्या जागेस कंपाऊंड करून ती जागा ग्रामपंचायतीने ताब्यात घेणे, तारदाळमधील घरफाळीची 5 कोटी इतकी रक्कम थकीत असल्याने संबंधित औद्योगिक कारखान्यांना नोटीस काढून वसुली करणे, मराठी शाळेजवळील गावठाण जागेत मराठी सांस्कृतिक भवन उभारणीसाठी पाठपुरावा करणे, नवीन प्लांटिंग करणाऱ्यांनी रस्ते, गटर्स, लाईट यांची व्यवस्था करून ओपन स्पेस 2017 पासूनचे ग्रामपंचायतीच्या ताब्यात देणे यासारखे अनेक ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी यशवंत वाणी, संजय साळुंखे, सूर्यकांत जाधव, सुनील शिंदे, किसन शिंदे, गजानन पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी प्रश्नांचा भडीमार करत ग्रामसेवकाला धारेवर धरले. सदरची गावसभा ही वादळी ठरली. BSNL कंपनीने 10,89,000 रुपये रस्ता खुदाईच्या मोबदल्यात ग्रामपंचायतीला वर्ग केले होते. ही रक्कम ग्रामपंचायतीने संबंधित रस्ता दुरुस्तीसाठी अजूनपर्यंत खर्च केली नसल्यामुळे ग्रामसेवक कुमार वंजिरे यांना याबाबत पत्रकारांनी विचारणा केली असता ग्रामसेवकाने पत्रकारांना उद्धट उत्तरे देत दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामसेवकाचा जाहीर निषेध करून तसा ठराव गावसभेत संमत केला.